नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र संभाव्य पावसाचा धोका आणि सोयाबीनची काढणी याबाबतची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मी नितीन काळे, Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, नैऋत्य मोसमी पावसाचा कालावधी हा 30 सप्टेंबर रोजी संपलेला असला तरी महाराष्ट्रासाठी अजूनही दिलासादायक बातमी नाही, कारण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये एक संकट निर्माण होणार आहे. त्याबाबतची माहिती पुढील व्हिडिओमध्ये नक्की देण्यात येईल, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर आणि 6 ऑक्टोबर या कालावधीमध्ये कोणत्या भागात पाऊस असेल आणि कोणत्या भागात पाऊस नसेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, ज्या भागात पावसाची शक्यता नसेल त्या भागातील शेतकरी बांधवांनी या 3 दिवसामध्ये म्हणजे 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्या सोयाबीनची काढणी करून घ्यावी. त्याचप्रमाणे सोयाबीनच्या काढणीदरम्यान ज्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे त्या भागातील शेतकरी बांधवांनी सोयाबीनची पीक झाकून ठेवण्याच्या हिशोबाने असणाऱ्या साधनांची व्यवस्था करून ठेवावी. मित्रांनो, साधारणतः 4 ऑक्टोबर रोजी नांदेड, सोलापूर, अक्कलकोट, पेठ, लातूर, विजयपुरा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे राजापूर, सावंतवाडी, तुळजापूर या भागातसुद्धा मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जामखेड, बीड, पाथर्डी, मालगाव आणि धाराशिव या भागात मात्र अगदी हलक्या स्वरूपाची दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, 4 ऑक्टोबर रोजी पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, त्याचप्रमाणे कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, पुणे आणि नाशिक या भागामध्ये पावसाची शक्यता नाही. या परिसरातील शेतकरी बांधवांनी सोयाबीनची काढणी करण्यास काही हरकत नाही. मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कराड आणि वडूज या भागातसुद्धा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वाशिम किंवा संपूर्णच भागात, त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाची कुठेही शक्यता नाही. अपवाद वगळता 1-2 ठिकाणी अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे सातारा, सांगली या भागात मात्र पावसाची शक्यता राहील.
मराठवाड्यातील भागातसुद्धा 5 ऑक्टोबरला पावसाची शक्यता नाही. त्यामुळे या भागातील शेतकरी बांधवांनी सोयाबीनची काढणी करण्यास काहीच हरकत नाही. मित्रांनो, आता 6 ऑक्टोबर रोजी कोणत्या भागात पाऊस आहे ते पाहूया. 6 ऑक्टोबर रोजी पावसाच्या प्रमाणात थोडीशी वाढ होणार आहे. 6 ऑक्टोबर रोजी नाशिक, मालेगाव, इगतपुरी, जुन्नर, खेड, मुंबई या भागात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, गोव्याचा काही भाग इथेसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, इंदापूर, पंढरपूर, जत, इंदी, विजयपुरा, दौड आणि बारामती या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 3 ऑक्टोबरपर्यंत उत्तर भारतातील बहुतांश राज्यातून मान्सूनने माघार घेतलेली असेल, परंतु महाराष्ट्रातील परतीचा पावसाची सुरुवात किंवा परतीचा पाऊस माघारी जाण्यास थोडासा विलंब लागण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे येणाऱ्या पुढील दिवसामध्ये एक संकट महाराष्ट्रावर येऊन ठापलेले आहे. त्याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देण्यात येईल. तेव्हा या चॅनलवरची ती बातमी किंवा या चॅनलवरचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.